संघर्ष सेना आणि प्राची बौद्ध वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने मागील एकवीस बावीस वर्षापासून नांदेडमध्ये बौद्ध धर्मियांचा राज्यस्तरीय बौद्ध वधूवर पालक परिचय महामेळावा घेण्यात येतो. यावर्षी या मेळाव्यामध्ये जवळपास महाराष्ट्र राज्याच्या सर्वच जिल्ह्यामधून विवाहयोग्य मुली मुलं यांनी आपला सहभाग नोंदवला. बऱ्याच विवाहयोग्य मुलं मुली असतील, त्यांचे आई, नातेवाईक, आई वडील यांच्या अपेक्षा आज या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि जे काही ज्यांच्या कोणाच्या झाल्या नसतील अशांसाठी एक पाचशे मुलं मुली असलेली परिचय पुस्तिकाही या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते थोड्या वेळापूर्वी प्रकाशित करण्यात आलेली आहे. मेळाव्याला अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ आंबेडकरी नेते दिगंबररावजी मोरे यांची उपस्थिती होती, तर उद्घाटक म्हणून आमच्या आमची माय श्रीमती जनाबाई चिखलीकर या होत्या. ज्येष्ठ आंबेडकरी नेते प्रफुल्ल मामा सावंत, रमेशराव गोडबोले या आदी सर्व मान्यवर या मेळाव्याला नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे उपस्थित होते. विशेष या मेळाव्याचं आकर्षण म्हणजे दरवर्षी आपण मेळावा संपल्याच्या नंतर अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला मेळाव्याचा रेशो काढायचा असतो, तर माझा मानस होता की गेल्या वर्षी वीस विवाह आपण जागेवर जुळवले होते, यावर्षी पंचवीस करण्याचा मानस होता, परंतु तेवढा रेशो थोडा कमी गेला, सतरा अठरा कदाचित जुळले असतील, परंतु जुळणीचा रेशो थोडा कमी गेला. वधू म्हणजे सहभागी लोकांची संख्या भरपूर होती, परंतु जुळवणी कमी झाली. त्याच्यामागचं एक द्योतक मला असं वाटतं की मु विवाहयोग्य मुलं मुली आहेत त्यांच्या थोड्या अपेक्षा भरपूर वाढलेल्या आहेत, त्यामुळे जुळवणीचा रेशो कदाचित कमी झाला असेल असं मला वाटतं.